सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या चार भाविकांचे सुमारे दहा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेलेत. पोलिसांनी वारंवार आवाहन करूनही काही लोकांना दागिने घालून मिरवण्याचा मोह आवरता आला नाही. त्यामुळे मिरवणुकीच्या गर्दीत चोरट्यांनी त्यांनाच झटका दिला. या प्रकरणी सोमवारी जुना राजवाडा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद झालाय.
यावर्षी सुद्धा Kolhapur आतील गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीत प्रचंड गर्दी दिसून आली. सहा सप्टेंबरला पार पडलेल्या मिरवणुकीत काही चोरट्यांनी हात धुवून घेतले. वास्तविक विसर्जन मिरवणुकीच्या गर्दीत येताना अंगावर किमती दागिने घालू नयेत हा कॉमन सेन्स आहे. तरीही काही अतिउत्साही लोक दागिने घालून विसर्जन मिरवणुकीत आले होते. अनंत चतुर्दशी दिवशी अशा व्यक्तींचे दहा लाख रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले, तर शंभरपेक्षा अधिक मोबाईल देखील लंपास किंवा गहाळ झाले. याबाबत सुरुवातीला पोलीस ठाण्यात केवळ तक्रार अर्ज आले होते, तर सोमवारी सायंकाळी कदमवाडीतील इक्बाल बागवान यांनी जुना राजवाडा पोलिसात चोरीची फिर्याद दिली. यांच्यासोबत इतर तिघांनी सुद्धा दागिने चोरीला गेल्याची रितसर फिर्याद नोंद केली आहे. त्यामुळं यावर्षीच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असं म्हणता येईल.